महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारं शेगाव हे प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आहे की जे श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले असे ठिकाण आहे की ज्याला विदर्भातील पंढरपूर असेही म्हणले जाते. तर याचा डिटेल व्हिडिओ आपण एक बनवलेला आहे की शेगावला कसं जायचं, कुठं राहायचं, कुठं खायचं आणि काय काय बघण्यासाठी आहे ते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेगावमधले 5 धाम की जे अतिशय सुंदर अशी 5 ठिकाणं आहेत ती बघणार आहोत. तर ही 5 धाम फिरण्यासाठी साधारण तुम्हाला 2 तास लागतील किंवा त्यापेक्षा कमीही वेळ लागू शकतो. आणि त्याच्यासाठी तुम्ही लोकल रिक्षा जे आहे ते हायर करू शकता, साधारण 200 रुपये वगैरे घेतात, किंवा ई रिक्षा हा प्रकार आहे तिथे तुम्ही ती ई रिक्षाही करू शकता. तर चला बघू आपण की काय काय आहे हे बघण्यासाठी. पहिलं स्थळ आहे ते म्हणजे मारुती मंदिर. तर श्री गजानन महाराज असताना ज्या ज्या लीला घडल्या होत्या त्यातील घटना या ठिकाणी की जी श्रावण मासात जो उत्सव चाललेला असे तिथे महाराज येऊन बसत असत आणि पाटलांची मुले महाराजांना नाना प्रकारे चिडवीत असत. पाटलांच्या मुलांनी महाराजांना उसानी मारण्यास सुरुवात केली होती. मुले थकल्यावर महाराजांनी उसाच्या मोळीचा हातांनी पिळून मुलांना रस पाजला होता. ती घटना इथेच घडली होती. आणि दुसरी घटना की या मंदिरामध्ये खंडू पाटीलांनी पुत्र व्हावा म्हणून महाराजांना विनवणी केली आणि श्रींच्या कृपेने त्यांना पुत्र झाले आणि महाराजांच्या आदेशावरून त्यांना भिका हे नाव ठेवले. आणि यावर्षी या दिवशी प्रतिवर्षी ब्राह्मणांना आमरसाचे भोजन करीत जावे असा आदेश दिला. त्यानंतर दुसऱ्या स्थानाला आपण भेट देणार आहोत ते म्हणजे श्रींचे प्रकट स्थळ. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी माध्यान्ह समयाला श्री देवीदास पातुरकरांच्या घरी मुला ऋतुशांती होती आणि त्यानिमित्त जेवणाचा कार्यक्रम सुरू होता आणि उष्ट्या पत्रावळी वडाच्या झाडासमोर टाकलेल्या होत्या आणि तेथे सर्वप्रथम श्री महाराजांचे श्री बंकटलाल व श्री दामोदरपंत यांना दर्शन झाले. श्री महाराजांची अंगकांती, तेज व अजानुबाहू नासाग्र दृष्टी पाहून ते सिद्धकोटीचे आहेत अशी त्यांची श्रद्धा झाली आणि त्यायोगे ही जागा प्रकट स्थळ म्हणून प्रसिद्धीस आले. आणि जे आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत हेच ते वडाचे झाड आहे आणि बाजूला जे घर आहे तेच आहे पातुरकरांचं. बंकट सदन हे शेगावमधील एक पवित्र स्थळ आहे जेथे श्री गजानन महाराजांनी त्यांच्या अवतारी जीवनातील अनेक अनुभव भक्तांना दिले होते. हे स्थान श्री गजानन महाराजांच्या निष्ठावान अशा भक्त बंकटलाल यांच्या घराचे स्थान होते, जे नंतर संस्थानाकडे सुपूर्द करण्यात आले. संस्थानने येथे स्मृतिभवन नावाची इमारत बांधली.
ज्याला बंकट सदन असे नाव देण्यात आले आणि इथे श्रींच्या पादुका आणि छायाचित्र ठेवण्यात आले आहेत. आणि दररोज सकाळ संध्याकाळी पूजा आणि आरती इथे आयोजित करण्यात येते. आणि इथे घडलेल्या काही लीलांमध्ये श्रींनी विस्तवाशिवाय चिलीम प्रज्वलित केली, त्यानंतर मरणोन्मुख जानराव देशमुख यांना बरे केले आणि त्याचसोबत काशीहून आलेल्या गोसाव्याने जो प्रसाद आणला होता त्याचा स्वीकार केला आणि त्याची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर पुढचं स्थळ आहे ते म्हणजे शिवमंदिर, की जिथं महाराजांचं वास्तव्य होतं. या शिवमंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि अतिशय सुंदर आणि प्रसन्न असं हे मंदिर आहे. आणि श्रींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या याच जागी श्री महाराजांनी बंकटलालाला माळणीच्या घरातून झुणका भाकर आणण्यास सांगितले. त्याचसोबत महाराजांनी पितांबराला नाल्यामधून तुंबा भरून पाणी आणण्यास सांगितले आणि त्याचसोबत महाराजांनी टाकळीकर हरदासाच्या कीर्तनाचा उत्तरार्ध सांगितला की ज्यायोगे हरदास बुवा अनन्यभावे शरण येऊन समस्त गावकऱ्यांना श्रींचा महिमा कथन करून महाराजांची सेवा करण्यास सांगितली. श्री महाराजांनी टाकळीकर हरदासांचा अतिद्वाड घोडा याच ठिकाणी शांत केला. आणि त्यानंतर अजून एक स्थळ आहे की जे अतिशय पवित्र आहे, की जे आवर्जून दाखवलं जातं, ते म्हणजे कृष्णाजींचा मळा. गजानन महाराजांचे निस्सीम भक्त कृष्णाजी यांच्या नावाने या स्थळाला ओळख मिळाली. असे म्हणतात की कृष्णाजी महाराजांची येथे गादी होती, जिथे ते भक्तांसोबत ध्यान आणि भजन करत असत. आणि आजही भाविक या ठिकाणी येऊन शांततेचा अनुभव घेतात आणि ध्यान करतात. अतिशय शांत आणि निसर्गरम्य असं वातावरण इथं आहे आणि गजानन महाराजांचं स्मरण करणारं हे ठिकाण आहे. आणि संध्याकाळी अतिशय विशेष असं भजन कीर्तन इथे असतं. तर तुम्ही महाराष्ट्रातल्या अतिशय सुंदर अशा या तीर्थक्षेत्राला व्हिजिट केली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पाच धाम बघितलेत का? नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.